गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून मराठा क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश दादा पाटील महाविकास आघाडीकडून लोकसभेच्या तिकिटासाठी आज मुंबईमध्ये जाऊन मागणी करणार आहेत. आज त्यांची तिथे बैठक होणार आहे. गेल्या दोन लोकसभेला सुरेश दादा पाटील यांनी निवडणूक लढवली होती. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सुद्धा मराठा समाजाकडून मला तिकीट मिळावे यासाठी ही मागणी केली आहे. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून सुरेश दादा पाटील निवडणूक लढवणार आहेत.
मी महाराष्ट्र क्रांती सेना पक्षाचा पक्षप्रमुख आहे आणि आम्ही मागच्या वेळेला आमची एक राज्य कार्यकारिणीची बैठक झाली, त्यामध्ये चार जागा राज्यातल्या लोकसभेच्या लढवायची भूमिका आम्ही फिक्स केलेली आहे. त्यामध्ये इचलकरंजी लोकसभा मतदारसंघ, रायगड लोकसभा मतदारसंघ, सिंधुदुर्ग रत्नागिरी एक मतदारसंघ आणि जळगाव मतदारसंघ अशा चार विभागामध्ये चार लोकसभेचे उमेदवार उभे करायचं आम्ही निश्चित केलेलं आहे. मी हातकणंगलेमध्ये तयारी करत असताना आज मला कालपासून अचानक उद्धव साहेब ठाकरे यांच्याकडून या मतदारसंघाची चाचपणी करत असताना मी माझा प्रस्ताव दिलो. त्यावेळेला त्यांनी विचार करूया असं मला आज सांगितलेलं आहे. कदाचित मला आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी मुंबईला बोलवलं जाईल. जर उबाठा गटातून जरी मला उमेदवारी मिळाली तर मी नक्कीच या मतदारसंघातून चांगल्या मतानं लीडनं निवडून येईन. कारण गेल्या पंधरा वर्षामध्ये मराठा आरक्षण चळवळीतून काम केलेलं आहे. इचलकरंजी, शिरोळ या दोन्ही मतदारसंघात माझं काम आहे. वस्त्रोद्योगमधली मोठ्या प्रमाणात मला माहिती आहे. इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मला त्याच्यातले जाणकार माहिती आहे. त्याचबरोबर इचलकरंजीतली औद्योगिक नगरी ही कशी विकास होईल याच्यापेक्षा जास्त पद्धतीनं त्याच्यावर सुद्धा अभ्यास करून मला काम करायचं आहे. त्यामुळे या येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझी उमेदवारी पक्की आहे. मला या लोकसभा मतदारसंघात सगळ्या मतदारांच्यावर माझा विश्वास आहे आणि मला मोठ्या मताधिक्याने निवडून देतील अशी मला खात्री आहे.